सासूबाई म्हणजे शत्रू नाही तर मार्गदर्शक. या नजरेतून तुम्ही बघितलात ना तर सासू सुनेमध्ये कधीच भांडण होणार नाही. मला माहिती आहे या व्हिडिओच्या खाली अशा काही कमेंट असतील ते वाचून मला ते सगळ्या हिडन कराव्या लागतात. एकदा मी सासू या विषयावर बोलले होते तेव्हा मी असं बोलले होते की रात्री झोपताना सासू सासऱ्यांचा एक अर्धा अर्धा ग्लास दूध देत जा, म्हणजे कसं त्यांची हेल्थ पण चांगली होईल. असं म्हटलं जातं की सासरे किंवा वडील आपले असतात ते सूर्यग्रहाला रिप्रेझेंट करतात. जर त्यांना आपण दूध वगैरे दिलं किंवा सासूला दूध दिलं, सासू आपली चंद्रग्रहाला रिप्रेझेंट करते, आपण तिला दूध जर अर्धा ग्लास दिला तर आपला चंद्र चांगला होतो, आपल्यामध्ये शीतलता येते. असा मी एक व्हिडिओ केला होता, त्यात मी असं बोलले होते की सासूसऱ्यांना रात्री झोपताना एक अर्धा अर्धा ग्लास, तुम्हाला परवडत असेल तर एक ग्लास, नाही परवडत असेल तर निदान अर्धा अर्धा ग्लास तरी दूध द्या. त्याखाली एका मॅडमने मला कमेंट केली होती, काही नको तुझं तू दे, आम्हाला शिकवत बसू नकोस वगैरे अशी. मग ते सगळे हाईड कराव्या लागलेल्या कमेंट्स मला, कारण जेव्हा सासू या टॉपिकवर आपण बोलतो ना तेव्हा बऱ्याच जणी निगेटिव्हच बोलत जातात, कारण त्यांना अनुभव तसे आलेले असतात. सासूने त्यांना तसे निगेटिव्ह अनुभव दिलेले असतात, त्यामुळे बोलताना म्हणजे सासू विषय काढला तर त्यांच्या डोक्यात ठिणगी पडते, नकोच, विषयच नको आपल्याला, सासू पण नको आणि विषयच नको, त्याबद्दल ज्ञान पाजवू नको. एकीने तर मला असं का तुझं ज्ञान तुझ्याकडे ठेव, पाजवू नको, आम्हाला काय शीतलता नकोय, काही आम्हाला पैसा वैसा नको. त्यांना मी सांगितलं होतं त्या व्हिडिओत की चंद्र आपला मनी फ्लोचा कारक आहे, मग चंद्र जर आपला चांगला असेल, आपल्या ग्रह जर चंद्रग्रह जर चांगला झाला तर मनी फ्लो येतो आपल्याकडे, महिलांकडे पैसा येतो. तर तेव्हा त्या मॅडमने मला सांगितलं तुझं ज्ञान तुझ्याकडे ठेव, आम्हाला सासूला काही दूध बीध द्यायचं नाही, काही नाही, ती आहे ती तिकडे आहे ती बरी आहे, आपल्याला आमच्याकडे आणायची नाही वगैरे वगैरे. तिनं आपलं सगळं रामायण महाभारत तिथे टाईप करून सेंड केलेलं. पण प्लीज अशा निगेटिव्ह कमेंट करू नका. खूप चांगला विषय आहे. सासू काय प्रत्येकाची सासू काय वाईट नसते. तुमची सासू वाईट आहे याचा अर्थ असा नाही की आमची पण वाईट आहे. पण कोणाची चांगली असते, कोणाची वाईट असते. आपला दृष्टिकोन बघण्याचा सुद्धा गरजेचा आहे ना. काय होतं, आपण पूर्वीपासून आपल्या मनात हेच भरलेलं असतं की सासू चुकाच काढते, सासू नावच ठेवते, सासू टोमणेच मारते. आपण कधी चांगल्या दृष्टिकोनातून तिच्याकडे बघतच नाही. आपण जर आपला दृष्टिकोन बदलला ना तर सासूसुद्धा आपला शत्रू न होता आपल्याला आपली मार्गदर्शक वाटू लागेल. तर व्हिडिओला सुरुवात करू. सासू हे नातं म्हणजे सासूबाई हे नातं असतं ते अनुभवाचं नातं असतं. त्यांच्याकडे एवढा सगळा अनुभव असतो ना, आपल्या जन्माच्या दुप्पट त्यांच्याकडे अनुभव असतो. आपलं वय वर्ष 30 असेल तर त्यांना 60 वर्षाचा अनुभव आहे. त्या अनुभवाच्या जोरावरच ते आपल्याला मार्गदर्शन करत असतात किंवा आपल्याला बोलत असतात. आपण ते काम करत असतो तेव्हा आपल्याला टोकत असतात.
पण तेव्हा आपल्याला काय होतं, मी काही केलं की हिला पटतच नाही किंवा ही मुद्दाम असं करते असलं आपल्याला वाटत असतं. पण नाही, त्याचा काहीतरी निगेटिव्ह इम्पॅक्ट असतो जो तिला माहीत असतो. ती ते संपूर्ण रामायण महाभारत आपल्याला सांगत बसत नाही. ती फक्त एवढंच म्हणते, हे करू नको, तसं करायचं नाही, एवढंच करायचंय तुला. तर ते आपण जर तिच्याकडे गुरु म्हणून बघितलं तर आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो. किंवा आपण क्वेश्चन करू शकतो ना. आपण तिनं सांगितलं म्हणून आपण काय करतो, तिनं आपल्याला एखादी गोष्ट सांगितली तर आपण तसं वागतो, पण त्याच्यावर आपण प्रतिक्रिया देत नाही किंवा भांडत बसतो की मी केलेलं तुम्हाला आवडत नाही, हे नाही, ते नाही. नाही, असं नाही करायचं आहे आपल्याला. आपल्याला विचारायचं आहे की बाबा आई, हे का नको करू मी, तुम्हाला असं का वाटतं, याच्या मागे नक्की काय कारण आहे जे तुम्ही मला असं करू नकोस म्हणून सांगतात, मग यामागे काय वैयक्तिक कारण आहे तुमचं, किंवा ही तुमची पद्धत आहे का, किंवा यामागे काही वैचारिकता आहे का, किंवा यामागे काही असं कारण आहे का. बरीच अशी कारणं असतात जी आपल्याला माहीत नसतात, ती वेदामध्ये लिहिलेली असतात किंवा पुराणामध्ये लिहिलेली असतात. तसं काही आहे का हे तुम्ही विचारा ना. जर ती गोष्ट खरीच करण्यायोग्य असेल तर ती तुम्हाला एक्सप्लेन करेल. तिला जर त्या मागचं कारण माहीत असेल तर ती तुम्हाला एक्सप्लेन करेल. जर तिचं नसेल तर ती बोलेल, हां ठीक आहे बाई, तुला जसं वाटतं तसं तू कर. ती असं बोलू शकते. पण आपण काय करतो, राग राग करतो आणि विषय सोडून देतो. असं करण्यापेक्षा आपणच तिला जर प्रश्न केला तर तिनं सांगितलं ते योग्य आहे की अयोग्य आहे तिचं तिलाच कळेल. बघा, असं एकदा करून बघा. समजा ती एखादी गोष्ट करत असताना एखादं भांडं उपरी ठेवलं तर सुलटं ठेवलं की उलटं ठेवलं तर बाई असं ठेवू नको, तर विचारायचं का असं ठेवू नको, यामागे का कारण आहे, तुम्हाला असं का वाटतं मी असं ठेवू नये, मलाही कळू दे ना. उद्या जेव्हा मी स्वतः माझ्या सुनेला सांगेन किंवा माझ्या मुलांना सांगेन हे भांडं सुलटं ठेवायचं नसतं, तर मग त्याचं कारण काय आहे हे मी त्याला सांगेन, तुम्ही मला शिकवा, असं बोलायचं. म्हणजे एक दोनदा तुम्ही असे क्वेश्चन केले ना की नंतर ती तुम्हाला क्वेश्चन करणं सोडून देईल, तुम्हाला सांगणंच बंद करेल. काय तिला माहिती आहे, तिने जर तुम्हाला काहीतरी सांगितलं की तुम्ही तिला प्रश्न करणार, त्याचं नेमकं तिच्याकडे उत्तर आहे का, याचा विचार ती करेल ना. बरोबर आहे की नाही? आता बघा, सासूबाई जर तुमची मैत्रीण झाली ना तर संसार सुखाचा होऊन जातो. तुम्ही मनात ठेवायचे की ती माझी मैत्रीणच आहे. जर तिने एखादा सल्ला दिला तर तो सासूकडून सल्ला येतोय असं आपण जर विचार केला ना तर आपण तो कधीच करण्यात केला तरी रागारागात करतो, नाहीतर आपण द्वेषात देत राहतो तिला, किंवा कधी कधी करतही नाही, मुद्दाम ती सांगते त्या अपोजिट जाऊन करतो. असं करण्यापेक्षा जे सासूबाई आपल्याला सांगते ना असं समजावं की ती माझी मैत्रीणच आहे, ती मला ॲडवाईस करते. कारण कधीही बघा आपल्याला मैत्रिणीने सांगितलेलं म्हणणं आपल्याला लगेच पटतं, तो सल्ला प्रेमाचा होऊन जातो. मग सासू असू दे किंवा सून असू दे, दोघांनी मनात ठेवायचं की ही माझी सून नाहीये किंवा ही मी लोकांच्या घरून आलेली मुलगी नाहीये, तर हिला मी माझी मुलगीही मानत नाही किंवा सूनही नाही, ही मला माझी मैत्रीण म्हणून हवी आहे. हे नातं जर तुम्ही तयार केलं ना तर तिने दिलेला सल्लासुद्धा तुम्हाला तो आनंदाने प्रेमाने तुम्ही स्वीकाराल.
कधी कधी सून म्हणून तुम्ही सुद्धा सासूला काहीतरी सांगू शकता. जर तुम्ही त्यांच्या मैत्रिणी झाला तर तुम्ही सुद्धा त्यांच्याकडे व्यक्त होऊ शकता. जर तुमच्यामध्ये सासू सुनेचं नातं असेल ना तर तुम्ही व्यक्त होणार नाही. जर तुमच्यामध्ये मैत्रीचं नातं असेल ना तर तुम्ही नक्कीच व्यक्त व्हाल. आता सासूबाईने समजा आपल्याला एखादा सल्ला दिला किंवा काहीतरी सांगितलं तर ते धाकाने तिला मला सांगितलंय किंवा भीतीपोटी आपण ते करू नये. तर तिने आपल्याला मायेने काहीतरी सांगितलंय, आपुलकीने सांगितलंय, कारण ती दुसऱ्याच्या सुनेला जाऊन सांगणार नाही, ती ती तुम्हालाच सांगणार, कारण तुम्ही तिची सून आहात. शेवटी तुम्ही तिची हा शब्द आलाय त्यात, बरोबर की नाही? म्हणजे आपली झाली ती. लोकांच्या सुनेला काही ही सासू जाऊन ॲडवाईस देणार नाही, ती तुम्हालाच देणार. त्यांचा तो सल्ला देणं त्यांचं कर्तव्य आहे. जर त्यांनी हे सांगितलं नाही ना तुम्हाला, एखादी समजा पूजा असेल, काही करायचं असेल, बाई हे असं करायचं नाही, हे असं करायचं आहे, तो सल्ला आपण प्रेमाने घेतला पाहिजे. समजा त्यांनी तुम्हाला सल्लाच दिला नाही तर तुम्हीच सांगा ना तुम्हाला काय, तुम्ही समजा एखादी पूजेचं घाट घातलाय, काय काय करायचंय तुम्हाला कसं कळणार? जोपर्यंत सासू तुम्हाला सांगत नाही तोपर्यंत तुम्हाला कसं कळणार की पूजेसाठी काय काय पाहिजे, काय काय केलं पाहिजे? तुमची परंपरा यूट्यूबवर भरपूर सारे व्हिडिओ भेटतील तुम्हाला, पण तुमच्या घरची परंपरा काय हे कसं कळणार तुम्हाला, कुठून कळणार? ते तुम्हाला फक्त सासूकडून कळणार. म्हणून तिने दिलेला शब्द किंवा तिने आपल्याला एखादी गोष्ट सांगितली तर ती धाकाने न घेता मायेने घ्या. मग बघा तुमच्या दोघांमध्ये कशी मैत्री होऊन जाते. वाद टाळायचे असतील, समजा दोघांमध्ये भांडणं होत असतील, घरात समजा भांडणं होतील, सासू सुनामध्ये ठिणगी पडत असेल ना, तर तिच्याकडे सासूबाई म्हणून बघूच नका. इवन मी तुम्हाला सांगते, आई म्हणून तर अजिबातच बघू नका, कारण आईकडनं आपल्या वेगळ्याच अपेक्षा असतात. तुम्ही हिच्याकडे दुसरी आई म्हणून बघा, म्हणजे ते प्रेमही करेल तुमच्यावर आणि तुम्हाला योग्य ते वळणही लावेल. आपली आई करते, आई, आपल्या आईचं कसं, झोपली आहे ना मुलगी, झोपू दे, मी जेवण बनवून तिला देते. पण त्या दुसऱ्या आईचं असं नाहीये. तिचं असं म्हणणं आहे, तू झोप, तुझा जसा आराम तुला करायचा आहे तो आराम कर, पण तुझी कामं पण कर. तुला जेवण बनवायचं आहे ना, तुझं काम आहे ना, ते जेवण पण बनव, नंतर काय तो आराम कर. हे कुणाचं म्हणणं असतं? दुसऱ्या आईचं. पहिल्या आईचं काय म्हणणं असतं, असू दे पोरगी दमली आहे, झोपू दे, 10 वाजता झोपू दे, 11 वाजेपर्यंत झोपू दे, काय तिला झोपायचं ते झोपून घेऊ दे, मी स्वयंपाक करते. पण दुसऱ्या आईचं असं नसतं. तिचं काय म्हणणं आहे, तू सकाळी लवकर उठ, तू तुझी कामं कर, तू जेवण कर, तू स्वतः जेवण जेवण, नंतर तू झोप, नंतर तू आराम कर. म्हणजे काय आहे, एका आईकडे प्रेम आहे, माया आहे, शिस्तीकडे थोडी कुठेतरी कमी आहे, आणि दुसऱ्या आईकडे पहिली शिस्त आहे आणि नंतर मायेकडे येते. म्हणून सासूकडे बघताना आई म्हणून कधीच बघू नये, सासू म्हणून तर अजिबातच बघू नये, दुसरी आई म्हणून बघावी.
सासूबाई तुमच्या विरोधक नसतात, तर त्या तुमच्या पाठीराख्या असतात, ह्या लक्षात ठेवा. पाठीराखा आपण भावाला बोलतो. आपण मग रक्षाबंधनाला जेव्हा जातो किंवा जे काही आपण माहेरी असतो तेव्हा आपला पाठीराखा आपला भाऊ असतो. पण जेव्हा सासरी येतो तेव्हा खरा आपला पाठीराखा आपली सासू असते. जर तुमचं आणि तुमच्या सासूचं ट्युनिंग जुळलं ना, तर या जगात कोणाचीही हिंमत नाही तुमच्या संसारात आग लावायची. जर सासू आणि तुम्ही मैत्रिणी झाल्यात ना, तर कुठच्याही नातेवाईक तुम्हाला नावं ठेवणार नाहीत. जेव्हा कोणता नातेवाईक ना तुमच्यामध्ये घरात आग लावायचा प्रयत्न करेल किंवा तुम्हाला नावं ठेवायचा प्रयत्न करेल ना, तेव्हा तुमची सासू त्याचं तोंड बंद करेल. ती तुमची खरी पाठराखीण होईल. मला कमेंटमध्ये नक्की सांगा असं किती वेळा झालंय. अनेक वेळा असं होतं की एखादी नातेवाईक जो असतो तो आपल्याला काहीतरी बोलतो किंवा काहीतरी कमीपणा काढत असतो, तेव्हा तेव्हा आपली सासू आपली बाजू घेते. माझ्या बाबतीत बऱ्याच वेळा झालंय. बऱ्याच वेळा असं होऊन जातं जेव्हा आम्ही गावी जातो, ऑब्व्हियसली माझी सासू माझ्यासोबत राहत नाही, ती गावी राहते. आम्ही जेव्हा गणपतीला गावी जातो किंवा मे महिन्यात गावी जातो तेव्हा असे काही प्रसंग येतात ना, तेव्हा सासू असते ती पाठी, म्हणजे सासू जेव्हा नातेवाईक काहीतरी बोलतात की तुझी सून येत नाही आमच्याकडे. आता कालचाच विषय जर घेतला तर आमच्याकडे एक लग्न होतं, आमच्या आत्याचं एक लग्न होतं. त्यांचं असं म्हणणं होतं की मी त्यांच्याकडे स्वयंपाक करायला नाही गेले. तेव्हा ती बोलत होती की तुझी सून येत नाही जेवण बनवायला आमच्याकडे. तर माझ्या सासूने त्याला सांगितलं, तिची दोन्ही मुलं लहान आहेत, कशी येणार? कारण माझ्या दोन्ही दोन्ही मुलं माझी लहान आहे. छोट्या मुलाला तर अजून आजी कळत नाही आहे. मोठा माझा मोठा थोडा मुलगा आहे, त्याला ॲटलिस्ट आजी आपली आहे, ती आजी आहे आपली, किंवा ते आपलं घर आहे गावचं, हे तरी त्याला कळतं. पण छोटा मुलगा आहे त्याला काहीच नाही कळत अजून. त्याला ती आजी किंवा काही कळत नाही. तो इथे राहत असल्यामुळे आपण आजीकडे जरी 4 दिवस जातो किंवा 8 दिवस, त्याला त्याला अनोळखच असतं ते सगळं. तो समोर माझ्यासमोर आजीसोबत खेळतो, पण मी जर उठून साईडला गेले तर आजीसोबत नाही खेळत तो. त्याचं असं आहे, कारण तो अजून लहान आहे, थोडा अजून मोठा होईल, त्याला जेव्हा कळेल, नातेसंबंध समजतील त्याला, आपलं गाव तिकडे आहे, आपण इकडे आहोत, ती आजी आहे आपली, हे जेव्हा समजेल तेव्हा तो तिच्यासोबत रमेल. तेव्हा काहीतरी मला बाजूला जाऊन काहीतरी काम करता येईल. तर तेव्हा ती तिला समजावून सांगत होती, बाई तिची दोन्ही मुलं लहान आहेत, सोडत नाहीत. कारण तेव्हा कसं मी आणि आई आम्ही दोघंच होतो. कारण हे पण नव्हते ना, समजा हे असते तर ॲटलिस्ट मुलांना घेतलं असतं, हे पण नव्हते, फक्त मी आणि आमच्या सासू दोघेच आम्ही होतो. त्यामुळे ऑब्व्हियसली मुलांना मी बघत होते, त्यामुळे मी त्यांच्याकडे जेवण बनवायला नाही गेले. मग त्यांचं अशी तक्रार होती की तुझी सून आली नाही. पण तेव्हा माझ्या सासूने ती बाजू घेतली, माझी मुलं लहान असल्यामुळे ती नाही आली. असं बऱ्याचदा होऊन जातं. तर सांगायचा विषय असा होता की बऱ्याचदा असं होऊन जातं की जर तुम्ही सासूशी नातं चांगलं ठेवलं ना, तर सासू ऑब्व्हियसली तुमची पाठराखीण होऊन जाते. तुमची बाजू घ्यायला तयार असते ती नेहमी. त्यामुळे सासूला वाईट नजरेनं बघणं बंद करा. कदाचित झाली असतील तुमच्यामध्ये भांडणं, जेव्हा लग्न होतं तेव्हा कुठंतरी भांडण वगैरे होऊन जातं. पण इग्नोर करा ना, तेव्हा झालं तर गेलं, गंगेला मिळालं. आत्तापासून सुरुवात करा ना तुम्ही. आता काल जर तुमच्यात वाद होत असतील तर एक पाऊल तुम्ही पुढे टाका. आता येणारी जी काही काही वर्ष आहेत तुमची, ती चांगली करा ना तुम्ही.
त्यासाठी तुम्ही पहिल्यांदा तुमच्या सासूकडे एकतर दुसरी आई म्हणून बघा, नाहीतर मैत्रीण म्हणून बघा. या दोघातलं एक काहीतरी करा. आता कमेंटमध्ये काय काय असेल हे मी विचारही नाही करू शकत. असे असे कमेंट असणार आहेत ना, बापरे. <laughs> तर तुम्हालाही काय वाटतंय ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ ना बऱ्याच मैत्रिणींपर्यंत हा शेअर करा, बऱ्याच ग्रुपमध्ये व्हिडिओ शेअर करा. कारण सासूबाई कशी वाईट असते याचे व्हिडिओ जर बरेच असतात, पण सासूची आपण कसं सांभाळून घेऊ शकतो, सासूची आपण एक नातं कसं चांगलं करू शकतो, याचा हा सुंदर व्हिडिओ हा प्रत्येक ग्रुपमध्ये गेला पाहिजे. तर व्हिडिओ नक्की शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया असाच एका सुंदर व्हिडिओसोबत. धन्यवाद.